भाऊबीजेसाठी भावासाठी मला खास mithai करायची होती. बाजारातून mithai आणायचीच नव्हती, मला घरीच करायची होती. आणि ही महागाची mithai मी तुम्हाला आज घरीच सिंपल पद्धतीने करून दाखवत आहे. खूप सुंदर होते. आणि याच्यासाठी मी फक्त तीन वाटी मैदा घेतलेला आहे आणि तीन वाटी मैदा घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तूप वापरायचं. आता मी शुद्ध तुपाचा वापर केला आहे. तिथे सहा चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा एखादा जास्त टाकला तरी चालेल. आणि थोडासा बेकिंग पावडर टाकायचं आणि चवीनुसार आपल्याला किंचित त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे. मुठ्ठी मस्त झाली की समजायचं आपलं परफेक्ट इथे प्रमाण झालेलं आहे तुपाचं. आणि थोडं पाणी टाकूनच आपल्याला हलक्या हाताने असं मळून घ्यायचं आहे. खूप प्रेस करून आपल्याला मळायचं नाही आहे. आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. वरून परत मी थोडंसं त्यावर तूप टाकणार आहे आणि नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तुम्ही झाकून ठेवायचं. आता एका कढईमध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. आता इथे साखर मी बरोबर दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि दोन वाटी साखरेला आपल्याला एक ते दीड वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता दीड वाटीचा इथे मी पाणी टाकलेलं आहे. थोडंसं केशर टाकायचं आपल्याला आणि मंद आचेवरच आपल्याला हा पाक चांगला होऊ द्यायचा आहे. तर तुम्ही तिथे बसत असाल तर मग फास्टमध्ये पटकन होऊ द्यायचा आणि थोडा तार निघत आला असा की बस आपला पाक झालेला आहे आणि गॅस बंद करायचा. आता इकडे पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे आणि त्याचे आपल्याला फोल्ड करायचे आहे. असे दोन तीन फोल्ड करायचे, एकावर एक ठेवायचे आणि नंतर त्याचे आपल्याला उंडे करायचे आहे. एक उंडा घ्यायचा, हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, मधात होल पाडायचा. अशा पद्धतीने आपल्याला सगळं करून घ्यायचं आहे आधी आणि एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. बघा इथे मी तुम्हाला balushahi करून दाखवत आहे. अतिशय मार्केटसारखी हुबेहूब तुम्हाला आज balushahi करून दाखवणार आहे. आणि आपल्याला मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. मोठा गॅस इथे ठेवायचा नाही आणि दोन्ही साईडने मस्त चांगलं होऊ द्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तोपर्यंत त्याचा कलर चांगला चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला पलटून घ्यायचा आहे. बघा इकडे आपली मस्त अशी balushahi झालेली आहे. बघा असा ब्राऊन गुलाबी कलरचा आपला कलर आला की आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला balushahi तळून घ्यायची आहे. आता पाकामध्ये टाकायचं आपल्याला पाकामध्ये टाकून ठेवून द्यायचं आणि दोन ते तीन मिनटं चांगलं आपल्याला पाकामध्येच बुडवून ठेवायचं. जोपर्यंत आपले कढईतले balushahi होत नाही तोपर्यंत याला पाकामध्येच ठेवायचं. आता परत दुसऱ्या balushahi मी तळायला घेतलेल्या आहे आणि ह्या balushahi आपल्या पाकामध्ये बुडूनच आहे. आणि ह्या कढईतल्या जर झाल्या ना त्याच्यानंतरच आपल्याला ह्या पाकातल्या काढून घ्यायच्या आहे. पूर्ण एका प्लेटमध्ये आपल्याला काढून ठेवायचं आहे. आणि याच्यावर मस्त मग जशा जशा थंड्या होईल ना तसं त्यावर बाजारामध्ये कसं वरतं छान उमटून येतं ना साखर, तशी छान मस्त अशी साखर याच्यावर उमटून येणार आहे. बघा दुसऱ्या दिवशीच्या मी तुम्हाला balushahi दाखवत आहे. बघा अशा पद्धतीच्या ह्या balushahi झालेल्या आहे आपल्या आणि अतिशय आतपर्यंतसुद्धा मस्त पाक गेलेला आहे, कोणतंही कच्चपणा नाही आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप सुंदर टेस्ट झालेली आहे आणि तुम्ही तुमच्या भावालासुद्धा ही balushahi करून देऊ शकता. घरीच करा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि.